नमस्कार मित्रांनो, सध्याला उन्हाळा खूप वाढलेला आहे, त्यामुळे उष्माघाताचं प्रमाण वाढलेलं आहे. माणसांना जसं उष्णता वाढल्यानंतर आपण घाम येतो तसं कोंबड्यांना घाम येत नाही, पण ते श्वासोश्वासामार्गे तोंड उघडून उष्णता कमी करायचा प्रयत्न करत असतात. पण ज्यावेळेस टेम्परेचर पस्तीस डिग्री सेल्सिअसच्या पुढे जात असते त्यावेळेस कोंबड्यांना ते उष्णता कमी करण्यास असमर्थ राहतात. वाढल्यामुळे कोंबड्यांना काही आजार होतात किंवा त्यांना विकनेस येतो किंवा बऱ्याचदा उष्माघातामुळे त्यांचा मृत्यू पण होत असतो. तर शेडचे जे तापमान आहे ते कमी ठेवलं पाहिजे किंवा कोंबड्यांना उन्हाळ्यामध्ये आणखी काय काय गोष्टी केल्या पाहिजेत की ज्यामुळे कोंबड्यांची मरतूक होणार नाही किंवा आपलं नुकसान कमी होईल, याविषयी आज आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर तुम्ही तो शेवटपर्यंत पाहावा आणि जर चॅनल लाईक केला, सबस्क्राईब केला नसेल आणि व्हिडिओ जर लाईक केला नसेल तर तुम्ही तो आत्ताच लाईक करून घ्या आणि बेल आयकॉन पण प्रेस करा. यामध्ये अन्न, पाणी, निवारा या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात, कारण उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस उष्णता जास्त वाढत आहे त्यावेळेस त्यांना थंड पाणी देणं खूप गरजेचं राहतं. तसेच कोंबड्यांना अन्न पण आपण कोणत्या वेळेत देतोय ते पण खूप महत्त्वाचं असतं. अन्न जे असतं ते आपण कोंबड्यांना दुपारी बारा ते चार वाजेपर्यंत ते त्यांना खायला दिलं नाही पाहिजे, कारण ज्यावेळेस त्या उन्हाळ्याचं जास्त खाद्य खातात त्यावेळेस त्यांना अटॅक येऊ शकतो किंवा त्या कोंबड्या मरू शकतात. त्यामुळे शक्यतो दुपारी अन्न देणं टाळावे. तसेच कोंबड्यांना पाणी जे आहे ते थंड द्यावे. पाण्यामध्ये आपण गूळ पाणी देऊ शकतो. तीन चार दिवसातून एकदा गूळ पाणी थोडाच वापरावा, आपण गूळ पाणी जर दिलं आपण तर त्यांच्या शरीराचं जे तापमान आहे ते कमी होण्यास मदत होत असते. तसेच तुम्ही उन्हाळ्यामध्ये त्यांना इलेक्ट्रॉल पावडर लहान पिल्लं असतील तर त्यांना देऊ शकता. तसेच लिंबू लिंबू पाणी देऊ शकता त्यांना, यामुळं त्यांच्या शरीराचं तापमान कमी राहणं महत्त्वाचं असतं. ते म्हणजे सावली. सावलीसाठी तुम्ही जी सदाहरित असतात झाडं ती शक्यतो जर लावली तर उन्हाळ्यामध्ये जास्त प्रमाणात सावली मिळत असते. त्यामध्ये तुम्ही आपण जसं पाहू शकता की हे लावलेले आहे आपण लिंबूनी लावलेले आहे. तसेच आपण हे खयाचं नवीन झाड लावलेलं आहे. इकडे आंब्याची झाडं लावलेली आहेत, इकडे पाहू शकता तुम्ही आंबा आहे, इकडे नारळ, इकडे कढीपत्ता, पलीकडे शेवगा. शेवगा बरीच लोक शेवग्याकडे वळत आहेत सध्याला, पण शेवगा जो आहे तो शक्यतो सग सर्व प्रमाणात शेवगा नाही लावला पाहिजे असं माझं एक वैयक्तिक मत आहे. कारण उन्हाळ्यामध्ये तुम्ही पाहू शकता की ह्या झाडांची जास्त सावली पडत नाही.
या झाडांचा पाल्याची गळ होते आणि फक्त शेंगा राहत असतात. त्यामुळं शक्यतो शेवगा जास्त प्रमाणात लावणं टाळावा किंवा तुम्हाला लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता, पण त्यामुळे जास्त सावली भेटत नाही. हे जर तुम्ही आंब्याची वगैरे झाडं पाहू शकता तर ही सदाहरित असतात, तर यापासून तुम्हाला जास्त सावली मिळू शकते. आता ही आपण यावर्षीच लावलेली झाडं आहेत, तर आपल्याला यावर्षी एवढी सावली भेटणार नाही, पण पुढल्या वर्षी अवश्य या झाडांपासून आपल्याला सावली भेटणार आहे. तसेच आपण चिंच लावलेले आहे. परत पाहू शकता तुम्ही इकडे वॉटर ॲपल आहे, इकडे जांभूळ आहे, परत चिंच आहे, इकडे चिक्कू आहेत, अंजीर आहेत, नारळ, यांना चिक्कू पण लागलेले आहेत काही झाडांना. इकडे परत लिंबोणीची आहे, इकडे चिक्कू पण लागलेले आहेत त्या झाडांना, अंजीर पण लागलेले आहेत. तर आपण ही झाडं आता थोडीशी अजून लहान आहेत, तर थोडी मोठी झाल्यावरती यांची सावली खूप पडू शकते. अंजीर आता मोठे झालेले आहेत, ही चिक्कूची झाडं लहान आहेत. तर ही जी झाडं आहेत तर पुढल्या वर्षी आपल्याला या झाडांमध्ये पूर्ण सावली बघायला मिळेल आपल्याला, आणि त्यामुळे पक्षी आपला जास्त करून झाडांच्या सावलीला बसेल. तिकडे आपला लहान पक्ष्यांचा farm आहे आणि हॅचरी युनिट आहे तिकडे आपलं. ते फॅन हा असणं आवश्यक आहे, कारण यामुळं प्रॉपर व्हेंटिलेशन होत असतं आणि थोडं तसेच पडदे जे आहेत ते वरती असायला पाहिजेत. आपण व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे झाडं लावलेले आहेत, यामुळे पण शेडचं तापमान कमी होण्यास मदत होते. मध्ये fogger लावलेले आहेत, या foggerमुळे शेडचं तापमान कमी होण्यास मदत होते, तसेच पक्ष्यांना पण थोडा थंडावा राहतो. आपण या शेडमध्ये पण लावलेले आहेत फॉगर्स. अजून याचा एक फायदा होत असतो fogger लावल्यामुळे की ज्यावेळेस आपण मुक्त संचार कोंबड्या करतोय त्यावेळेस त्या कोंबड्या संध्याकाळी पूर्ण बाहेर असतात आणि संध्याकाळच्या टायमिंगला त्या बसण्यासाठी येत असतात. ज्यावेळेस त्या बसण्यासाठी वरती जात असतात त्यावेळेस त्या उड्या मारतात, त्यावेळेस धूळ जी असते तुशीची ती उडत असते, त्यामुळं कोंबड्यांना सर्दी होत असते. तर आपण ज्यावेळेस fogger लावतोय त्यावेळेस या foggerमुळे foggerच्या पाण्यामुळे थोडा ओलावा राहतो, त्यामुळे कोंबड्यांना त्यामुळे ती धूळ उडत नाही आणि कोंबड्यांना सर्दी होत नाही. जो पत्रा जो असतो तो शक्यतो शेडचा पत्रा जो आहे तो सिमेंटचा वापरावा, कारण सिमेंटचा पत्रा असेल तर तो जास्त गरम होत नाही.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तसेच तुमचे काही कुक्कुटपालनासंदर्भात काही प्रश्न असतील, काही अडचणी असतील तर मला पर्सनलमध्ये पिंग करा किंवा यूट्यूब चॅनलच्या कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून सांगा की काय तुमचा प्रॉब्लेम येतो आहे. माझा नंबर कॉन्टॅ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तसेच चॅनल अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केला नसेल तर तो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.